मित्रांनो नमस्कार. काल अचानकच संपूर्ण देशभरातल्या पेट्रोल पंपांवरती चक्काजाम झाला. रस्ते पॅक झाले, गाड्यांचा ताफाच्या ताफा रस्त्यांच्या दुतर्फा लागलेला दिसत होता. अनेक ठिकाणी चर्चेच्या बाता पसरत होत्या की उद्यापासून दूध मिळणार नाही, भाजीपाला मिळणार नाही, पेट्रोल मिळणार नाही. आणि ह्या बातम्या अगदी वाऱ्यासारख्या इतक्या फास्ट आणि जलद गतीने पसरायला लागल्या की रस्ते जाम, टँकर बंद होणार आहेत, सगळं ट्रॅफिकची सोयी सुविधाच अस्ताव्यस्त झालेली होती. मात्र कळायला मार्ग नव्हता की हे नेमकं होतंय कशासाठी, हा जाम होतोय कशासाठी. जो तो उठतोय आपली गाडी घेतोय पंपावर घेऊन जातोय, जो तो उठतोय आपली गाडी घेतोय पंपावर घेऊन जातोय, जो तो उठतोय पिशवी घेतोय दुकानात जातोय सामान खरेदी करतोय. मात्र नेमकं कारण कळायला मार्ग नव्हता की हे होतंय कशासाठी. आणि हेच नेमकं कालच्या सगळ्या वातावरणाचं आणि घटनेचं कारण सांगण्यासाठी आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. नमस्कार, मी अक्षय, तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, काल या संपूर्ण देशभरामध्ये चक्काजाम होण्याचं, अनेक ठिकाणी दंगे होण्याचं, पोलिसांची आणि ट्रक चालकांची मारामारी होण्याच्या सुद्धा घटना आपण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेल्या पाहिल्या. हे नेमकं का होत होतं तर याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे भारत सरकारनं आणि आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या स्वीकृतीनुसार ट्रक चालकांसाठी हिट अँड रनचा जो काही पूर्वीचा कायदा होता याच्यामध्ये एक मोठा बदल आपल्या सरकारनं केलेला आहे. आणि हे नवीन जे बिल पास झालंय हे मंजूरही झालेलं आहे. आता हे नेमकं बिल काय आहे आणि पूर्वीचा हिट अँड रनचा कायदा काय होता हे आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. पूर्वी काय व्हायचं तर मोठे मोठे ट्रक चालक असतील, टेम्पो चालक असतील, हे हायवेवरून जात असताना, रस्त्यावरून जात असताना अनेकदा ॲक्सिडेंट व्हायचे. जर ॲक्सिडेंटचा आकडा जर आपल्याला बघायचा असेल तर दरवर्षी साधारणतः आपल्या देशामध्ये 50,000 घटना हिट अँड रनच्या घडतात. अर्थात 50,000 लोक साधारणतः या हिट अँड रनमुळे मृत्युमुखी पडतात. मग अशा घटनेमध्ये व्हायचं काय, बऱ्याचदा ड्रायव्हर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा आपल्या ट्रककडून एखादा उडवला गेला तर ड्रायव्हर लगेच तो ट्रक सोडून पळून जायचा. आणि ड्रायव्हर पळून जायचा याच्या पाठीमागेही कारण होतं, कारण जर ॲक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हर तिथं थांबला तर समोर गोळा झालेली सगळी माणसं ही ड्रायव्हर सकट ट्रक पेटवून टाकायची. ही पूर्वीची परिस्थिती असायची. म्हणजे थांबलो तरी मरणार आणि पळून गेलो तरी सुद्धा कुठेतरी मरण्यासारखीच ही कायदेशीर घटना असायच्या. परंतु जर ड्रायव्हर पळून गेला तर पूर्वीच्या नियमानुसार ड्रायव्हरला फक्त 2 वर्षाचीच शिक्षा होती. अर्थात ड्रायव्हरची चूक असेल तर त्याला भारतीय दंड संहिता IPCच्या अंतर्गत 2 वर्षाची शिक्षा आणि काही ठराविक दंड हा त्या ड्रायव्हरला द्यावा लागायचा. आणि या सगळ्या घटनेमध्ये त्याला जमानत, अर्थात त्याला जमानत हवी असेल तरी सुद्धा ती मिळायची. परंतु आता आपल्या सरकारनं बदललेले नियम असे आहेत की आता जर हिट अँड रन केसमध्ये ड्रायव्हर ॲक्सिडेंट झाल्यानंतर पळून गेला तर त्याला 1-2 नाही तर तब्बल 10 वर्षांची शिक्षा देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर त्याला दंडही भरावा लागणार आहे. आणि त्यामुळे ड्रायव्हरला आता पळून जायचं तरी मरण आणि थांबलं तरी मरण अशी परिस्थिती त्या ड्रायव्हरांवरती ओढावलेली आहे. आणि म्हणून राज्यातलेच नाही तर संपूर्ण देशभरातील ड्रायव्हर यांनी चक्काजाम आंदोलन करायचं काम हे वेगवेगळ्या ठिकाणी हायवेंवरती, देशातल्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या शहरांवरती आणि आपले ट्रक टेम्पो बंद ठेवण्याच्या माध्यमातून निषेध व्यक्त करताना ते दिसत आहेत. आणि अचानकच त्यांनी अशा पद्धतीचा बंद किंवा संप जाहीर केल्यामुळे पेट्रोलच्या गाड्या असतील, दुधाचे टँकर्स असतील, हे सगळे प्रवास करू शकत नाहीत. आणि म्हणूनच हे जर बंद असतील तर आपल्यापर्यंत पेट्रोल येईल कसं, आपल्यापर्यंत भाजीपाला येईल कसा, आपल्यापर्यंत दुग्धजन्य पदार्थ येतील कसे, असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाले. आणि त्यातूनच संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात चक्काजाम झाला, तारांबळ उडाली आणि अनेक पेट्रोल पंपांवरती मोठ्याच्या मोठ्या रांगा लागल्याचं आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलं. काही ठिकाणी जसं पुण्यासारखं शहर असेल तर पुण्यामध्ये पेट्रोल असोसिएशन्सचे जे काही टँकर्स असतील त्यांच्या संघटनांनी जाहीरपणे सांगितलं की आम्ही कुठल्याही पद्धतीचा बंद करणार नाहीये. तसं देशभरात अनेक ठिकाणी सांगण्यातही आलं, परंतु मोठ्या प्रमाणात या सगळ्या ड्रायव्हरांनी आपला एक बंद ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या घटना घडत आहेत. आता एकंदर या सगळ्या घटनेवरती जर बघायचं झालं तर सरकारनं केलेला नवीन नियम किंवा कायदा योग्य आहे की अयोग्य आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं? कारण पूर्वी ॲक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हर पळून जायचे, मग त्याच्यामध्ये समजा पूर्वी काय होतं, ड्रायव्हरची चूक नसेल, एखादा समोरून वाकडा तिकडा येऊन धडकला व्यक्ती तर काही अंशी ड्रायव्हरला सुटका मिळायची. परंतु आता समजा ड्रायव्हरची चूक नाहीये तरी सुद्धा एखादा समोरून येऊन त्या ट्रकला धडकलेला असेल तरी सुद्धा ड्रायव्हरला 10 वर्षांच्या ऐवजी 5 वर्षांची का असेना शिक्षाही भोगावीच लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये इतके लोडेड वाहनं चालवणारे हे ड्रायव्हर खरंच अडचणीत सापडतायत असं आपण म्हणू शकतो का? तुम्हाला नेमकं काय वाटतं की ड्रायव्हर अगदी बेभान होऊन गाड्या चालवतात आणि म्हणून ॲक्सिडेंट होतात? तुमचं नेमकं काय मत आहे या सगळ्या घटनेच्या संदर्भात? केलेला कायदा हा योग्य आहे का? याच्यातून लोकांना फायदा होईल का? याच्यातून वाढणाऱ्या ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल का? तुमची मतं प्रतिक्रिया करून कमेंटमध्ये कळवायला आम्हाला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला, इतरांपर्यंत पोहोचवायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.